शिंदखेडा मतदारसंघाचे भाग्यविधाते व लोकप्रिय आमदार तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल यांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आदरणीय अनुप भैया अग्रवाल, आमदार धुळे शहर विधानसभा. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. बीडमधील सरपंच हत्येचा निषेध व वंजारी समाजास बदनाम करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करा, समस्त लाड वंजारी पंचची मागणी. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा आम्ही सर्व समाज बांधव निषेध करीत आहोत. सदर हत्येच्या प्रकरणात आरोपींना कडक शासन झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे. परंतु या हत्येचा राजकीय फायदा घेण्यासाठी काही राजकीय पक्षांचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते हे नाहक संपूर्ण वंजारी समाजास बदनाम करीत आहेत. शेवटी आरोपी हा आरोपी असतो, त्यास शिक्षा झाली पाहिजे. त्यात संपूर्ण समाजास दोष देणे हे चुकीचे आहे. यात धनंजय मुंडे व सौ पंकजा मुंडे यांनाही बदनाम करण्याचे षडयंत्र केले जात आहे. याचाही आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. अंजली दमानिया, सुरेश धस, मनोज जरांगे हे जाती जातीमध्ये द्वेष व तेढ निर्माण करीत आहेत. मनोज जरांगे यांनी वंजारी समाजास बदनाम करण्याचे व धनंजय मुंडे यांना गावात फिरू देणार नाही अशा धमक्या देत आहेत व कायदा हातात घेणारी वक्तव्य करीत आहेत. अशा व्यक्तीवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी समस्त लाड वंजारी पंच धुळे यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्याचा आम्ही सर्व वंजारी समाजातर्फे निषेध करतो. त्यांच्या ज्यांनी हत्या केली असेल त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी पण आमची समाजातर्फे मागणी आहे. पण ही मागणी करत असताना काही समाजाचे काही राजकीय पुढारी किंवा राजकीय पक्ष हे त्या हत्येचा राजकीय फायदा उठवण्यासाठी ते वंजारी समाजाला आणि पूर्ण समाजाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना बदनाम करण्याचं जे षडयंत्र त्यांनी रचलं आहे ते दूर व्हावं. त्या दोन समाजामध्ये जे तेढ निर्माण करण्याचं जे त्यांनी काम करता आहेत त्यामध्ये मर मनोज जरांगे असतील, द साहेब the साहेब असतील, द दमानिया असतील, या सर्वांनी जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू केलं आहे त्याला बंद झालं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये जे दम दमदाट्या केल्या जात आहेत त्याला पायबंद बसला पाहिजे म्हणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी आमच्या धुळे जिल्हा वंजारी समाजातर्फे आम्ही सर्व मिळून मागणी करत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टी व शिंदखेडा मतदारसंघाचे पदाधिकारी.